जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी आपण बॅकवर्ट मूर्ती कशालाही म्हणतो खरे पाहता मूर्ती या भगवंताच्या असतात कारण त्यांच्या हातात शस्त्रे असतात ज्याच्या हातात शस्त्रे नसतील त्याला मूर्ती न म्हणता पुतळा किंवा शिल्प म्हणावे तरी देखील पांडुरंगाची मूर्ती त्याला अपवाद आहे आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाचे रूप जाणून घेऊ पांडुरंगाच्या हातात शस्त्र का नाहीत तर भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून या भागात आले होते ते प्रथम कर्नाटकात आले व तेथून पुढे पंढरपुरात भक्त पुंडलिकाची भेट घेण्यास आले सदिच्छा भेटीला जाताना शस्त्रांची आवश्यकता नाही या विचाराने पांडुरंग निशस्त्र आले मात्र भक्त पुंडलिकाई वडिलांच्या सेवेत व्यस्त असल्याने त्याने वीट पुढे सरकवून तिथे थांब असे म्हणत प्रतीक्षा करण्यास सांगितले त्यानुसार भक्ताच्या आज्ञेवरून पांडुरंग कटेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे विटेवर उभे आहेत भगवंताच्या रूपामध्ये फक्त पांडुरंग असे रूप आहे की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्यांनी कमरेवर ठेवलेले आहेत पांडुरंगाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य हे आहे की हातात शस्त्र नसले तरी त्यांच्या संपूर्ण अंगावर ईश्वरी चिन्हे आहेत म्हणून तर तेथे ईश्वरी शक्ती जाणवते आजपर्यंत अनेक संतांना ती अनुभवास आली आहे पांडुरंगाच्या कोणत्याही हातात शस्त्र नसल्यानेच त्यांच्या या रूपाला बौद्ध रूप म्हणतात येथील मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते, वैशिष्ट ते एकटेच उभे आहे व त्यांच्या पाठीमागच्या मंदिरात रुक्मिणी सत्यभामावरही राधिका यांच्या मूर्ती आहेत भगवंतांना सदैव भक्तांची व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते म्हणूनच ते भक्तांसाठी त्यांचे सर्व गोद सोडून पुढे आले आहेत व त्यांना पाहण्यासाठी म्हणून या का तिन्ही देवी त्यांचा शोध घेत तिथे आलेल्या दिसत आहेत या तिघींच्या मूर्ती गंडकी पाषाणाच्या आहेत विठ्ठलाचे हे रूप शिवस्वरूप आहे कारण त्यांच्या मस्तकावर शिवलिंग आहे ही मूर्ती वालुकामय असून ती भीमा नदीतून प्रगट झाली आहे तिथे अभिषेकाच्या वेळी मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतात व पंचामृताचा अभिषेक मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर करतात भगवंताचे दर्शन घेण्यास आलेली भक्तमंडळी भगवंताच्या चरणावर डोके ठेवून पदस्पर्श करतात भगवंताचे चैतन्य सतत तिथे जाणवते कारण नी शस्त्रमूर्ती क्षमाशील आहे तिथे गेलेल्या प्रत्येकाला मन शांतीची अनुभूती येते पांडुरंगाचे रूप तिरुपतीसारखे आहे ही मूर्ती देखील लक्ष्मीपतीच आहे ज्याच्या जवळ अनन्य भाव असतो त्याच्यावर भगवंत दया करतो म्हणून आपला अंतस्थ भाव कायम ठेवून पांडुरंगाचे दर्शन घेतले तर तीच मूर्ती आपल्याला डोळे मिटल्यावर हृदयात स्थित असल्याची प्रचिती येते अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद